पार्थ आणि काव्या काढणार एकत्र फोटो. deshmukahnchya ghari आलेत अनोळखी पाहुणे. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये आता सर्व संकटं दूर झाली आहेत आणि पार्थ, जीवा, नंदिनी आणि काव्या ह्यांच्या नव्या आयुष्याला सुरुवात देखील झालेली आहे. तर यातच deshmukahnchya घरी आता गणरायाचं आगमन देखील झालेलं आहे. पण याच उत्सवामध्ये दोन अनोळखी पाहुणे काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा यांना भेटायला आले आहेत. तर हे अनोळखी पाहुणे नक्की कोण आहेत आणि त्यांच्या येण्याने देशमुख आणि या चौघांवर काय परिणाम होतील हे बघण्यासाठी lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.